अपर जिल्हाधिकारी मोनिकासिंग ठाकूर यांच्या हस्ते एकोणीस वंचित महिलांना शिधापत्रिकांचे वाटप करण्यात आले.
आठ ऑगस्ट सप्ताहाच्या अनुषंगानं सोलापूर पुरवठा विभागाच्या वतीनं समाजातील वंचित घटकांपर्यंत शिधापत्रिकांचा लाभ पोहोचवण्याचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. अपर जिल्हाधिकारी मोनिकासिंग ठाकूर यांच्या हस्ते विधवा, परित्यक्त्या आणि अनाथ महिलांना शिधापत्रिकांचं वाटप करण्यात आलं. अपर जिल्हाधिकारी यांच्या दालनात आयोजित शिधापत्रिका वितरण कार्यक्रमास जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, निरीक्षण अधिकारी प्रफुल्ल नाईक तसंच सामाजिक कार्यकर्ते नितीन कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी एकोणीस लाभार्थी महिलांना शिधापत्रिकांचं वाटप करण्यात आलं. अपर जिल्हाधिकारी मोनिकासिंग ठाकूर यांनी आपल्या भाषणात समाजातील प्रत्येक वंचित घटकांपर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचवणं हे आमचं कर्तव्य असून पुरवठा विभागानं या उपक्रमाचं उत्कृष्ट आयोजन केलं आहे. यामुळे प्रशासन आणि समाज यांच्यातील विश्वास दृढ होतो असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. दरम्यान अप्पर जिल्हाधिकारी यांचा समाजाभिमुख दृष्टिकोन प्रेरणादायी असल्याचं मत पुरवठा अधिकारी सरडे यांनी यावेळी व्यक्त केलं. जननायक विचारमंच व शिवशक्ती भीमशक्ती ग्राहक संघाचे प्रतिनिधी नितीन कांबळे यांनी असे उपक्रम नियमितपणे राबवून वंचित घटकातील लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला पाहिजे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.